तुम्ही जो उल्लेख केलात की सिनियर सिटीजनसाठी जी कर सवलत दिलेली आहे त्याचा नेमका कसा परिणाम अपेक्षित आहे, कशा पद्धतीनं त्याचा लाभ सिनियर सिटीजनना होईल, सिनियर आणि सुपर सिनियर असं दोन्ही जर आपण धरलं तर?
हा, काय आहे की अजूनही सिनियर सिटीजन जे आहेत ना ते डेट फंडामध्ये गुंतवणूक करू इच्छितात, म्हणजे सेफ इन्व्हेस्टमेंट. तर नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यात गुंतवणूक केली जाते, PPF मध्ये गुंतवणूक केली जाते. तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत किंवा बँक फिक्स डिपॉझिट्स, खूप मोठ्या प्रमाणावर सिनियर सिटीजन्स हे बँक फिक्स डिपॉझिटकडे वळतात. आणि आपण बघितलं असेल की 2-3 महिन्यापूर्वी फायनान्स मिनिस्टरनीच अनाउन्समेंट केली होती की बँकांची डिपॉझिट्स कमी होत आहेत, किंबहुना हव्या त्या प्रमाणात वाढत नाहीयेत. तर फिक्स डिपॉझिट्स ना टॅक्स लिमिट जी वाढवली त्याचा निश्चितच बँका सुद्धा स्ट्रेंथनिंगकडे उपयोग होईल, कारण बँकांची डिपॉझिट्स वाढली की बँका ॲडव्हान्सेस पण त्या प्रमाणामध्ये देऊ शकतील आणि जेवढे जास्त तुम्ही तुमच्याकडे ॲडव्हान्सेस देण्याची कॅपॅसिटी असेल तेवढी इंडस्ट्रीजना पण चालना मिळेल. आता एक स्टेप फक्त उरली आहे, ती म्हणजे आपले रेपो रेट्स जे आहेत ते खूप वर्षामध्ये कमी झालेले नाही आहेत. रेपो रेट्स कमी झाले की अजून व्याजदर पण कमी होण्याची शक्यता आहे आणि इंडस्ट्रीयल ज्याला म्हणतो की ती चालना खूप मोठ्या प्रमाणावर मिळेल. तर सिनियर सिटीजन्सना रिलीफ आहे, इन जनरल लोकांना रिलीफ आहे. 16 लाख 12 लाखापर्यंत टॅक्स भरायचा आणि न्यू टॅक्स रिजिममध्ये. पण त्याचबरोबर एक मुद्दा मात्र राहतोच की जुनी टॅक्स रिजिम पूर्णतः विड्रॉ केलेली नाही. जुन्या टॅक्स रिजिममध्ये जी ATC ATG वगैरेची कन्सेशन्स मिळतात ती चालूच आहेत आणि जास्त उत्पन्न जर असेल तर अजूनही जुन्या टॅक्स रिजिममध्ये टॅक्स कमी भरावा लागतो. त्यामुळे ती पूर्णतः कधीतरी आपल्याला खारीज करावी लागेल. अर्थात खारीज करावी की नाही हा पण एक वेगळा विचार आहे, कारण बचतीला जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर जुनी टॅक्स रिजिम आवश्यक आहे. नवीन टॅक्स रिजिममध्ये तुम्ही खर्च करा, बचत करू नका, असा एक संदेश थोडाफार चुकीचा मी म्हणेन हा दिला जातोय. आपण एक डोनेशनचं उदाहरण घेऊ. सेक्शन 80G मध्ये प्राईम मिनिस्टर रिलीफ फंडाला सुद्धा 100% टॅक्स एक्झम्पशन आहे, पण तुम्ही नवीन टॅक्स रिजिममध्ये त्याला काहीच रिलीफ दिलेलं नाहीये. मग लोक का प्राईम मिनिस्टर रिलीफ फंडामध्ये कॉन्ट्रीब्युट करतील, डोनेशन देतील? किंवा अनेक स्वयंसेवी संघटना आहेत की ज्यांना 80G मध्ये 50%ची सूट मिळते, का लोक देतील त्यांना? तुम्ही विचार करा बरं. आणि ह्या संस्थांना सामाजिक कार्यासाठी डोनेशनची गरज असते. तर ही छोटीशी बाब आहे, पण ती न्यू टॅक्स रिजिममध्ये त्याला एक्झम्पशन नाहीये, हे योग्य नाहीये. पुन्हा एक मुद्दा जो आतापर्यंत चर्चेला कधीच आला नाहीये, इव्हन ओल्ड टॅक्स रिजिममध्ये तुम्ही जे डोनेशन देता ते 10%पर्यंतच तुम्हाला उत्पन्नाच्या टॅक्स रिलीफ मिळतो.
उदाहरण द्यायचं म्हणजे एखाद्याचं समजा 20 लाख उत्पन्न असेल आणि त्यांनी जर कोणाला 2 लाख रुपये डोनेशन दिलं, म्हणजे 2 लाखाच्या वर डोनेशन दिलं, त्याला टॅक्स रिलीफच मिळत नाही. म्हणजे 4 लाख डोनेशन दिलं तर 50% येणार, म्हणजे 2 लाख, आणि 2 लाखाच्या वर जर तुम्हाला 4 लाखाच्या वर डोनेशन द्यायचं असेल तर तुम्हाला टॅक्स रिलीफ नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. Basically this needs to be rectified. जसं प्राईम मिनिस्टर रिलीफ फंडाला 100% टॅक्स रिलीफ आहे आणि हा क्लॉज लागू नाहीये, 10% उत्पन्नाच्या पेक्षा जास्त तुम्ही डोनेशन देऊ शकत नाही, म्हणजे इन्कम टॅक्समध्ये सूट मिळू शकत नाही. हा क्लॉज सगळीकडेच ॲप्लिकेबल केला पाहिजे. पण याच्यावर कधीच आतापर्यंत चर्चा झाली नाही, कारण डोनेशन देणारा माणूस जो असतो तो इन्कम टॅक्समध्ये रिलीफ मिळेल या उद्देशाने कधीच डोनेशन देत नसतो.
ओके.